रसिक हो, नमस्कार. मी नामदेव गरुड माझ्या नामदेव गरुड स्पेशल टीचर या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज मी आपल्यासोबत एक अप्रतिम आणि एक भन्नाट अशी कविता सादर करणार आहे, शेअर करणार आहे आपल्यासोबत. आणि आजची ही नवीन कोरी करकरीत कविता शेअर करण्याचं कारण देखील तसंच आहे बरं का. आणि आज आहे पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आहे रविवार. आणि या आजच्या छानशा दिवशी आज माझे सातारा वाई इथले मित्र श्री प्रवीणजी कदम आणि त्यांच्या सौभाग्यवती आमच्या आदरणीय स्वाती वहिनी यांच्या लग्नाचा विसावा वाढदिवस आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांनी स्वतःच्या शब्दलेखणीतनं साकारलेली एक कविता आहे, लग्नाच्या वाढदिवसाचा विसावा महोत्सव अशा शीर्षकांतर्गत कविता त्यांनी लिहिली आणि ती कविता आज मी आपल्यासमोर आपल्यासोबत सादर करतोय. तेव्हा नक्की आनंद घ्या कवितेचा आणि कविता आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तेव्हा कविता सादर करतोय, लग्नाच्या वाढदिवसाचा विसावा महोत्सव. कवी अर्थातच प्रवीण कदम, सातारा. ते म्हणतात, आज वीस वर्ष झाली आपल्या सोबतीला. दोघांमधलं हितगुज करताना ते संवाद साधतात कवितेत. आज वीस वर्ष झाली आपल्या सोबतीला, प्रिय स्वाती तू पूर्णत्व the less माझ्या जगण्याला. प्रिय स्वाती तू पूर्णत्व the less माझ्या जगण्याला. प्रवीणचा मी आज तुझ्यासाठी शब्द फुलवतो. प्रवीणचा मी आज तुझ्यासाठी शब्द फुलवतो. तुझ्या माझ्या प्रेमाचा नवा अध्याय लिहितो. क्या बात आहे. प्रेमाचा नवीन अध्याय वीस वर्षानंतर सुरू होतो की नाही, म्हणून म्हणतायत तुझ्या माझ्या प्रेमाचा नवा अध्याय लिहितो. तू आलीस आणि सारे घर आनंदाने भरले. क्या बात आहे. तू आलीस आणि सारे घर आनंदाने भरले. आयुष्याच्या कॅनव्हासवर सुंदर रंग पसरले. आयुष्याच्या कॅनव्हासवर सुंदर रंग पसरले. तुझे ते गोड हसू आजही तसाच मोह पडतो. क्या बात आहे. म्हणजे त्यांना असं म्हणायचं की लग्न ज्या दिवशी झालं त्या दिवशीचं हसू आणि आत्ताचं हसू सेम तसंच आहे. म्हणून ते म्हणतायत तुझे ते गोड हसू आजही तसाच मोह पडतो आणि संकटातही तुझी आशा मला नवी उमेद देते. बायकोची साथ असली की माणूस अजिबात खचत नाही बरं का. म्हणून म्हणतायत संकटातही तुझी आशा मला नवी आज जगण्याची उमेद देते. विसाव्या वर्षाचा हा किती मोठा टप्पा, कळलंच नाही. म्हणून प्रवीण म्हणतायत वीस वर्ष कशी झाली कळलंच नाही. म्हणून विसाव्या वर्षाचा हा किती मोठा टप्पा, प्रत्येक दिवसाला अनुभवलाय आपण सुखाचा कप्पा. तू माझी प्रिय पत्नी, तू माझी खरी मैत्रीण. खरं बरं का, एक सुंदर बायको असते की नाही ती एक चांगली मैत्रीण असते. म्हणून कदमांना म्हणायचंय तू माझी प्रिय पत्नी, तू माझी खरी मैत्रीण आणि तुझ्या विना जीवन हे जणू वीज गेलेले रात्र. बघा म्हणजे काय कोण म्हणेल सांगता येत नाही. घर, संसार आणि जबाबदाऱ्या तू सांभाळल्यास. घर, संसार आणि जबाबदाऱ्या तू सांभाळल्यास. माझ्या प्रत्येक स्वप्नाला तूच नवी दिशा दिलीस. माझ्या प्रत्येक स्वप्नाला तूच नवी दिशा दिलीस. तुझ्या व्यवस्थापनाला नाही कशाची तोड. क्या बात आहे. स्वयंपाकघर आणि असो किंवा घर हाताळणं असो, हे बायको खूप अप्रतिम करते, म्हणून कदम आवडीने म्हणतात, आदबीने म्हणतात वर्णन करताना, तुझ्या व्यवस्थापनाला नाही कशाची तोड, तुझ्या प्रेमाने व जीवनात आहे इतका गोडवा ज्याला कशाचीच नाही तोड. सर्वात महत्वाचे, तू आई जपलेस कसे, म्हणजे सासूबाईंबद्दल म्हणतात. सर्वात महत्वाचे, तू आई जपलेस कसे, तुझ्या नणंदबाई सासूबाई यांना तू दिले प्रेम असे. त्या म्हणतात, स्वाती केवळ सून नाही तर माझी मुलगीच. म्हणजे सासूबाई म्हणतात आणि न-, नणंदबाई म्हणतात त्यांच्या कदमांच्या. त्या म्हणतात की स्वाती केवळ सून नाही तर माझी मुलगीच, आणि हा सन्मान मिळवलास तू तुझ्या वागणुकीने स्वच्छ. वागणूक ज्यांची स्वच्छ असते त्यांना नक्की सन्मान मिळतो. त्यांचे आशीर्वाद हीच आपल्या घराची शक्ती. त्यांचे आशीर्वाद हीच आपल्या घराची शक्ती. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान हीच आपली खरी संपत्ती. त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान हीच आपली खरी संपत्ती. तू दोन पिढ्यांना जोडलेस प्रेमाच्या धाग्यांनी. तू दोन पिढ्यांना जोडलेस प्रेमाच्या धाग्यांनी. तुझ्यामुळेच घर फुलले आनंदाच्या रांगोळ्यांनी. अगं तुझ्यामुळेच घर फुलले आनंदाच्या रांगोळ्यांनी. हे कदमांच्या भावना आहेत बरं का, मी फक्त मांडण्याचं काम करतोय. आणि आमचा लाडका मनीष, आणि आमचा लाडका मनीष तो तर तुझा अंश. आणि आमचा लाडका मनीष तो तर तुझा अंश, तो तुझा आरसा, त्याचे वागणे म्हणजे तुझे प्रतिबिंब आणि अंश. तुझे वागणे सॉरी तो तुझा आरसा, त्याचे वागणे म्हणजे तुझे प्रतिबिंब आणि अंश. त्याला दिलेले तू संस्कार आहेत खूपच मोलाचे. त्याला दिलेले तू संस्कार आहेत खूपच मोलाचे. त्याच्या प्रगतीत दिसते कर्तृत्व तेजाचे. त्याच्या प्रगतीत दिसते कर्तृत्व तेजाचे. कधी मित्रासारखा कधी गुरुसारखा, वा क्या बात आहे. कधी मित्रासारखा कधी गुरुसारखा, कधी तू त्याला आधार दिलास. कधी मित्रासारखा कधी गुरुसारखा, कधी तू त्याला आधार दिलास. प्रत्येक पावलांवरती त्याला योग्य मार्ग दाखविलास. प्रत्येक पावलावरती त्याला तू योग्य मार्ग दाखविलास. तू खूप भाग्यवान ज्याला मिळाली अशी आई. सॉरी हा, तो खूप भाग्यवान ज्याला मिळाली अशी आई, त्याचे भविष्य उज्ज्वल व्हावे हीच देवाजवळ दुहाई.
त्याचे भविष्य उज्ज्वल व्हावे ही देवाजवळ दुहा दुहाई. कितीही कामात असलो तरी माझी आठवण येते. कितीही कामात असलो तरी माझी आठवण येते. घरी येण्याची ओढ तुझ्यासाठीच असते. घरी येण्याची ओढ तुझ्यासाठीच असते. तू माझ्या आयुष्यात आहेस हाच माझा मोठा आवा आधार. सॉरी, तू माझ्या आयुष्यात आहेस हाच माझा मोठा आधार. तुझ्याशिवाय प्रवीणचे जीवन अगदी शून्य, पार निराधार. या वीस वर्षांच्या आठवणी हृदयात जपून ठेवल्यास, या वीस वर्षांच्या आठवणी हृदयात जपून ठेवल्यास पुढच्या प्रवासासाठी नवी स्वप्ने पाहिली. प्रिय स्वाती, माझ्या जीवनाची तू खरी लक्ष्मी राहिली. प्रिय स्वाती, तू माझ्या जीवनाची खरी लक्ष्मी राहिली. प्रवीणकडून प्रिय स्वाती हीच लग्न वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. तसेच आमच्या सर्वांकडूनही श्री प्रवीणजी कदम आणि आदरणीय स्वाती वहिनी यांना विसाव्या लग्न महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. कविता आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आपल्या सुस्पष्ट कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.